वणी, आर्णी आणि चंद्रपूर या मतदारसंघातील प्रचार रथ sudhir mungantiwar यांचा एका युवकाने गावामध्ये येण्यास हे अडवणूक केली आणि त्या रथाला माघारी देखील फिरवलेलं आहे. त्या संबंधित संपूर्ण व्हिडिओ हा व्हायरल देखील झालेला आहे. तर त्या युवकाने कशा संदर्भामध्ये त्या युवकाने रथ प्रचाराची गाडी हे मागे फिरवली त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमार्फत घेऊया. 15 लाखाचा हिशोब मागत त्या प्रचार रथाला माघारी फिरवलं आणि आम्हाला जो 400 रुपयामध्ये सिलेंडर गॅस मिळत होता तो 1500वर नेला. त्या संबंधित देखील त्या युवकाने त्या ड्रायव्हरला विचारणा केली आणि आम्हाला प्रचाराची काही गरज नाही आणि ही तुमची गाडी आमच्या गावामध्ये परत आणू नका. त्यांना माघारी फिरवत हा संपूर्ण व्हिडिओ प्रसारमाध्यमामध्ये हा चक्क व्हायरल होत आहे. हा आजचा व्हिडिओ आहे. आर्णी तालुक्यातील एखाद्या छोट्याशा गावामधील हा प्रकार घडलेला असून Sudhir Mungantiwarच्या गाडीला चक्क युवकाने 15 लाखाचा हिशोब मागत त्या गाडीला माघारी फिरवलं आणि आम्हाला 400 रुपयाचा गॅस हा जो जुना होता तोच द्या आणि तो 400चा गॅस 1500वर का नेला त्या संबंधित देखील ही विचारणा करण्यात आली. आणि जी काय आता लोकसभेच्या प्रचाराच्या निवडणुकी प्रचाराला वेग आलेला आहे त्यामध्ये कुठंतरी आता हा संबंधित व्हायरल व्हिडिओ आज हा व्हायरल झालेला आहे. तर मित्रांनो, वणी, आर्णी आणि चंद्रपूर या लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहे. तर एक म्हणजे प्रतिभाताई धानोरकर आणि दुसरं म्हणजे उमेदवार ते राज्याचे विद्यमान मंत्री होते ते sudhir mungantiwar आणि यांच्याच प्रचार गाडीला एका युवकाने हा माघारी फिरवल्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. तर धन्यवाद shetkri मित्रांनो.